गणेश आर्ट्स कला केंद्र, जुनी Belgaum. आपल्याकडे कोल्हापूर आणि कराडच्या सुंदर आणि सुबक घरगुती गणेशमूर्ती होलसेल आणि रिटेल दरात मिळतील. पत्ता: वडगाव मेन रोड, दत्त मंदिर बाजूला, Rukmini plaza, old super market complex. संपर्क: श्रीनाथ अष्टेकर, 9611845614, गणेश अष्टेकर, 9880603889. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपलेल्या श्री गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळे आगमन सोहळ्याचे आयोजन करत असून खडक गल्ली येथील श्री गणेश मूर्तीचाही आगमन सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. पुण्या मुंबईच्या धर्तीवर Belgaum मध्येही गणेश चतुर्थीच्या आधीच आगमन सोहळ्याचे आयोजन केले जात असून Belgaum मधील खडक गल्ली येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानेही बुधवारी भव्य आगमन सोहळ्याचे आयोजन केले होते. महिला, तरुण तरुणी, अबालवृद्धांच्या पारंपरिक वेशातील गणेश भक्तांनी सर्वांचेच लक्ष वेधले. बुधवारी सायंकाळी शहरातून भव्य मिरवणूक काढून श्री गणेशाचा स्वागत सोहळा पार पडला. Belgaum च्या रामतीर्थनगरात लावलेल्या सजावटीच्या पथदिव्याचे उद्घाटन पुन्हा एकदा शिष्टाचाराचे उल्लंघन करून करण्यात आले आहे. यावर कारवाई करण्यासाठी नगरसेवक हणमंत कोंगाळी यांनी हा मुद्दा प्राधिकरणाच्या बैठकीत मांडण्याची संधी देण्याची विनंती केली आहे. सन 2023मध्ये Belgaum बुडा प्राधिकरणांतर्गत श्री गणेश सर्कल आणि रामतीर्थनगर येथील बसवेश्वर परिसरात पथदिवे बसवण्यात आले आणि माजी आमदारांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. मात्र विद्यमान आमदार आसिफ सेठ यांनी नगरसेवक व बुडा सदस्यांच्या लक्षात न आणता पुन्हा उद्घाटन केले आहे. यामध्ये शिष्टाचाराचे उल्लंघन तसेच वैयक्तिक स्वाभिमानाला धोका निर्माण झाला आहे. शिष्टाचाराचा भंग केल्याप्रकरणी दोषी आयुक्त व अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. तसेच नगरसेवक हणमंत कोंगाळी यांनी मुख्यमंत्री व नगरविकास मंत्र्यांना पत्र लिहून ही बाब प्राधिकरणाच्या बैठकीत मांडण्यास परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे. रायचूर जिल्ह्यात KSRTC बस आणि स्कूल बस यांच्यात समोरासमोर धडक होऊन 3 मुलांच्या पायांना गंभीर इजा झाली आहे. रायचूर जिल्ह्यातील मानवी तालुक्यातील कपगल क्रॉसजवळ ही घटना घडली. खाजगी स्कूल बस आणि सरकारी बस यांच्यात समोरासमोर धडक झाली. या घटनेत अनेक विद्यार्थी जखमी झाले असून 3 विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक आहे. खाजगी शाळेची बस मुलांना घेऊन मानवीच्या दिशेने जात होती. तसेच परिवहनची बस मानवी येथून रायचूरच्या दिशेने निघाली असल्याचे सांगण्यात आले. जखमींना रायचूर येथील रिम्स रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच मानवी पोलीस स्थानकाच्या पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला. गदग जिल्ह्यातील मुंदरगी तालुक्यातील शिरूळ गावाजवळ पूल बांधावा अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. पाणी तुंबलेल्या रस्त्यावरून चालता येत नसल्यामुळे नागरिकांनी सरकारविरोधात संताप व्यक्त केला. हा पूल तातडीने बांधावा अशी मागणी त्यांनी केली. अन्यथा भविष्यात तीव्र संघर्ष करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
चित्रदुर्ग जिल्ह्यात एका तरुणाने चल्लकेरे तहसीलदारांची जीप पेटवून दिल्याची घटना घडली आहे. चित्रदुर्ग शहरातील गांधीनगर येथे राहणारा पृथ्वीराज हा आरोपी आहे. चित्रदुर्ग जिल्ह्यातील चल्लकेरे तहसीलदार कार्यालयासमोर ही घटना घडली. पृथ्वीराजने तहसीलदार रेहान पाशा यांच्या जीपवर पेट्रोल टाकून ती पेटवून दिली. यापूर्वी विधानसौधसमोर आपली दुचाकी पेटवून देणाऱ्या पृथ्वीराजने चल्लकेरे पोलिसांवर अत्याचार केल्याचा आरोप केला होता. या घटनेबाबत चल्लकेरे पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून पृथ्वीराजला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तहसीलदार जीपच्या वर उभे राहून पेट्रोल ओतून पेटवत असल्याचा व्हिडिओ CCTVमध्ये कैद झाला आहे. ब्रेन संकेत ट्युशन क्लासेस व कोर्सेस. त्वरा करा, प्रवेश सुरू. ट्युशन नर्सरी ते 10वी सर्व विषय, सर्व माध्यम आणि सर्व बोर्डांसाठी ट्युशन, स्पोकन इंग्लिश आणि व्यक्तिमत्व विकास अभ्यासक्रम. याशिवाय DMIT career counselling, spoken English आणि वैदिक गणिताचेही मार्गदर्शन. बॅचेस सकाळी 7 ते संध्याकाळी 8:30पर्यंत. संपर्क 8421499685. पत्ता 1387 राधाकृष्ण गुरुप्रसाद काजू कारखान्याजवळ, सुळगा बेनकनहळ्ळी रोड, सुळगा हिंडलगा, बेळगावी 591108. नाल्याच्या परिसरातून जात असताना पाण्याच्या पातळीचा अंदाज न आल्याने खानापुरातील मायलेकींचा मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार सखुबाई विठ्ठल येडगे वय 45 आणि गंगूबाई विठ्ठल येडगे वय 17 या दोघीही मायलेकी चारा आणण्यासाठी गेल्या असता नाल्याच्या पाणी पातळीचा अंदाज न आल्याने त्या बुडाल्या. बराच वेळ दोघीही घरी न परतल्याने पती आणि गावकऱ्यांनी दोघींचा शोध घेतला. या दरम्यान नाल्याच्या पाण्यात त्यांचे मृतदेह आढळून आले. खानापूर तालुक्यातील नागरगाळी ग्रामपंचायत अंतर्गत उमरापाणी गावातील ग्रामस्थांना ही बाब लक्षात येताच त्यांनी दांडेली ग्रामीण पोलीस स्थानकाच्या हद्दीत असलेल्या नाल्याच्या पाण्यातील मृतदेह बाहेर काढले. याबाबत अधिक तपास सुरू करण्यात आला आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. चिक्कबल्लापूर जिल्ह्यातील चिंतामणी शहरात चालकाचे टिप्परवरील नियंत्रण सुटून हॉटेलमध्ये घुसल्याने 2 जण ठार तर ग्राहक गंभीर जखमी झाला. चिक्कबल्लापूर येथून खडी वाहतूक करत असताना चालकाचे अचानक टिप्परवरील नियंत्रण सुटले आणि हा टिप्पर थेट दर्शनी फास्ट फूड हॉटेलवर जाऊन धडकला. टिप्परच्या धडकेने हॉटेलचे कॅशियर आणि स्वयंपाकी भट्ट यांचा जागीच मृत्यू झाला, तर नाश्ता करणारा ग्राहक गंभीर जखमी झाला. गया यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या या घटनेबाबत चिंतामणी शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. भजन संपवून मंदिरात झोपलेल्या व्यक्तीचा खून झाल्याची घटना काल गोकाक तालुक्यातील ममदापूर येथे घडली. या प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात आली असून त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली असल्याचे Belgaum जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी सांगितले. त्यांनी आज Belgaum त प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली.
गोकाक तालुक्यातील ममदापूर गावातील बीरसिद्धेश्वर मंदिरात भजन करून झोपलेल्या मदेप्पा यल्लाप्पा बन्सी वय 47 यांच्यावर बिरप्पा सिद्धप्पा सुंदोली याने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात जखमी झालेल्या मदेप्पा यांना Belgaum येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचार कुचकामी ठरल्याने मदेप्पाचा मृत्यू झाला. मृताच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीचीही नोंद करण्यात आली असून आरोपी बिरप्पा सुंदोळी याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. दोघांमध्ये जमिनीच्या हद्दीवरून वाद असल्याची माहिती मिळाल्याचे त्यांनी सांगितले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.